नमस्कार सर्वांना. आज मी तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर करणार आहे की उन्हाळ्यात मी कसं भाज्यांचं नियोजन करते, कारण उन्हाळ्यात भाज्यांचा अगदीच तुटवडा असतो, जास्त प्रमाणात त्या मिळत नाहीत. तर काय करायचं भाजीला हा मोठा प्रश्न पडलेला असतो, प्रत्येक गृहिणींना पडलेला असतो, तसाच मलाही पडतो. आणि मी काय करते मग हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. काय होतं,
सोमवार ते रविवार.
याच्यातले दोन तीन दिवस आहेत ना ते आमचे नॉनव्हेजसाठी असतात. नॉनव्हेज म्हणजे लगेच चिकन मटन वगैरे असं काही नसतं. अंडी, अंड्याची पातळ भाजी, भुर्जी किंवा सुके ओले मासे हा प्रकार त्या दोन तीन दिवसात असतो. त्यामुळे शक्यतो मला त्या तीन दिवसाचं टेन्शन नसतं. पण उरलेले चार दिवस त्याच्यात मला भाज्या करायला लागणार आहेत. तर त्यामध्ये मी काय करत असते, दिवसाआड कडधान्य वापरते. म्हणजे एकदा मटकीची भाजी केली तर दुसऱ्या दिवशी काहीतरी फळभाज्या करायच्या, कारण उन्हाळ्यात फळभाज्या म्हणजे पालेभाज्या नाही मिळाल्या तरी अगदीच फळभाज्याही मिळत नाही असं नाही, फळभाज्या काही प्रमाणात मिळत असतात, मग मी त्या करत असते. असं मी भाज्यांचं नियोजन करते. तर कडधान्य करताना नेहमी घरीच भिजवून मोड आणा, कारण उन्हाळ्यातले कडधान्य बाहेरचे आणचाल तर ते थोडेफार चिकट असतात किंवा लगेच सुकतात, असे वाळल्यासारखे वाटतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही घरी मोड आणून करू शकता. तर मी इकडे दोन दिवस मोड आलेले कडधान्य वापरायचे, त्याची उसळ होते, पातळ भाजी होते. पातळ भाजी केलीत तर एक भाजी मी केली तरी होऊन जातो, तोंडी लावण्यासाठी काहीतरी असतोच, काप वांग्याचे बटाट्याचे वगैरे असे आपण करू शकतो. त्याप्रमाणेच उरलेल्या दोन दिवसांमध्ये तुम्ही फळभाज्या, त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग असते ते बनवू शकतो, अजून टोमॅटो वगैरे अशा प्रकार असतोच. त्यामुळे या प्रकारे मी असं नियोजन करत असते. आणि रात्रीचे देखील एकसारखी डाळी न वापरता तुम्ही एकदा शेंगदाण्याची आमटी ट्राय करू शकता भाताबरोबर, तीही छान लागते. मी करते आठवड्यातून एक दिवस माझ्याकडे असते. तिखट डाळ असते म्हणजेच फोडणीची असते ती डाळ असते, आणि एक दिवस आमटी असते, डाळीची आमटी, त्याच्यामध्ये तूर आणि मूग डाळ मिक्स करून करत असते. चवीला पण वेगळी लागते, थोडीशी चिंच गूळ टाकून मस्त लागते आमटी. आणि एक दिवस काय करायचं, फोडणीचा भात असतो तो एकदम नॉर्मल, अगदीच हळद जिरी मोहरीची फोडणी टाकायची, हिरवी मिरची किंवा लाल तिखट टाकून तुम्ही एक दिवस तो भात करू शकता. मी त्या प्रकारे करते. त्यामुळे जरी एका भाजीवर आणि तोंडी लावण्यासाठी काही असेल तरी ते भागून जातं. मग या प्रकारे आपण उन्हाळ्यात भाज्यांचे नियोजन करू शकतो. त्यामुळे अगदीच जास्त प्रमाणात भाज्या लागत नाही आणि व्यवस्थित होऊन जातं.